UDISE portal 2024-25 या शैक्षणिक वर्षासाठी विद्यार्थी प्रमोशन झाल्यानंतर आपल्या शाळेत जर विद्यार्थी आले असतील तर त्यांना इम्पोर्ट कसं करावं किंवा dropboxमधील विद्यार्थी आपल्या शाळेमध्ये इम्पोर्ट कसं करून घ्यावं याविषयी आपण बघणार आहोत. साईटमध्ये आपण लॉग इन केल्यानंतर 2024-25 करंट अकॅडमिक इयर यामध्ये जायचं आहे. त्यानंतर इथं लेफ्ट साईडला काही टॅब आहे ज्यामध्ये इम्पोर्ट मॉड्यूल ही टॅब आहे, या टॅबवर क्लिक करायचं. यामध्ये पहिली टॅब आहे इम्पोर्ट विदिन स्टेट, दुसरी आहे इम्पोर्ट आउटसाईड स्टेट आणि तिसरी आहे dropbox इनॅक्टिव्ह स्टुडंट लिस्ट. यामधली पहिली टॅब आहे इम्पोर्ट विदिन स्टेट, इथे गोवर क्लिक करायचं. त्यानंतर आपल्याकडे जर पेन नंबर अवेलेबल नसेल तर search by PEN, get PEN and date of birth इथे क्लिक करायचं. यामध्ये त्या विद्यार्थ्याचा आधार नंबर टाकायचा, त्याचा बर्थ इयर टाकायचा आहे आणि इथं सर्च केलं की student PEN date of birth इथे तुम्हाला खाली दिसेल. त्यानंतर त्या मुलाला इम्पोर्ट करण्यासाठी इथे स्टुडंट पेन मिळाल्यानंतर इथे त्याला पेस्ट करायचं, त्याची बर्थ डेट टाकायची आणि इथं गो करायचं. गो केल्यानंतर तुम्हाला इथे त्या विद्यार्थ्याचं नाव इथे वर दिसेल, progression done by school, study in previous school, currently in Dropbox, not imported by any school तुम्हाला दिसेल. त्या विद्यार्थ्याचं नाव कन्फर्मेशन करून घ्या. त्यानंतर तो मुलगा तुम्हाला कोणत्या क्लासमध्ये घ्यायचा, इम्पोर्ट करायचा, तो क्लास निवडायचा, इथे सेक्शन निवडायचं आणि ॲडमिशन डेट निवडून इथे इम्पोर्ट दिसते तिथे इम्पोर्टला क्लिक करायचं, तो मुलगा इम्पोर्ट होईल. त्या विद्यार्थ्याला जर आपल्याला UDISE नंबरवरून पेन नंबर शोधायचा असेल तर आपल्याला परत एकदा इम्पोर्ट मॉड्यूलवर यायचं आहे. इथे तिसरी टॅब आहे dropbox इनॅक्टिव्ह स्टुडंट लिस्ट, इथे गोवर क्लिक करायचं. आपल्याला तो मुलगा त्या शाळेच्या UDISEमध्ये शोधायचा आहे, तिथून इम्पोर्ट करून घ्यायचा जर असेल तर त्या शाळेचा UDISE number टाकायचा आणि सर्च केल्यानंतर त्या शाळेमध्ये त्यांनी केलेले सगळ्या ड्रॉपआउट मुलांची यादी येणार आहे. त्या मुलांच्या यादीमध्ये तुम्हाला तुमच्या शाळेत आलेल्या विद्यार्थ्याचं नाव शोधायचं आहे. इथं सर्च बारमध्ये ते शोधू शकता. त्यानंतर त्या मुलाच्या समोर इम्पोर्ट ही बटन आहे, इम्पोर्ट बटनला क्लिक केल्यानंतर तिथं पेन नंबर ॲटोमॅटिक येणार आहे, जे आपण मगाशी बघितलं. आता तुम्हाला त्या विद्यार्थ्याचा डेट ऑफ बर्थ टाकून परत एकदा इथं गो करावं लागेल. त्यानंतर तो मुलगा तुम्हाला तुमच्या शाळेमध्ये आधी दाखवल्याप्रमाणे इम्पोर्ट करता येईल. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.